स्वप्न गेले उराशी बाळगत गेली पस्तीस चाळीस वर्षाची जनता या भागातील विकासासाठी वाट पाहत होती. ते स्वप्न प्रत्यक्षात गेल्या दीड वर्षामध्ये तुम्ही साकारलं. कार्यसम्राट आमदार म्हणून इतिहासामध्ये तुमची नोंद अजरामर होईल असं या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो. निवडणुका आल्या, पावसाळा आल्याच्या नंतर जसे आळंब्या उगवतात, बेडकं डराडरा करायला लागतात, त्याला निसर्गाच्या नियमाप्रमाणे आपल्याला सहजगत्या कळतं की आता पाऊस आला. गीते साहेब फिरायला लागलं की समजावं लोकसभेची निवडणूक जवळ आहे. निसर्गाच्या अनंत गीते तुम्ही म्हणालात की शरद पवारांनी वसंतदादांच्या पाठीमध्ये खंजीर उपसला, ते आमचे नेते कधी होऊ शकत नाही. आणि ज्या पवार साहेबांच्या बद्दल तुम्ही असलाग्य शब्दामध्ये बोललात, त्यांचे पाय धरण्याची वेळ तुमच्या आयुष्यभरामध्ये आली. याच्यासारखं नैतिक अधिपतन कुठला त्या ठिकाणी होऊ शकत नाही. हे सुद्धा मला या जाहीर सभेच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. मला कोणतरी बरेचसे आज सांगितलं प्रमोद की तुम्ही एवढंच म्हणा गीते साहेबांच्या बद्दल, निष्क्रियते तुझं दुसरं नाव अनंत गीते. काय समजलं सुरेशराव विचारा? निष्क्रियते तुझं दुसरं नाव अनंत गीते असं एका साध्या कार्यकर्त्याने मला सांगितलं.